नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या आज व्हेरिटोची सर्व्हिसिंग करायची आहे. गॅरेजला घेऊन चाललो मी. थोडासा का सस्पेन्शनचा प्रॉब्लेम वाटतोय मला, आवाज येत होता. काल मी फिटरला दाखवून आणली होती गॅरेजला नेऊन, तर थोडासा प्रॉब्लेम आहेत. स्टेअरिंग रॉडचे बुश गेलेले आहे पुढचे, आणि जे ब्रेक कॅलिपर आहे त्याच्या काही पिन आहेत त्या खराब झालेल्या आहे, त्याच्यामुळं ब्रेक मारल्यानंतर आवाज येतो. ते पण आज आपण क्लिअर करणार आहे. आणि पाठीमागचे जे सस्पेन्शन आहे त्याचे पण रबर खराब झालेले आहे, तर ते रबर बदली करून घेणार आहे आणि पूर्ण ऑइल चेंज करून घेणार आहे गाडीचं. ऑइल फिल्टर, कुलंट सगळंच चेंज करणार आहे. कारण जवळपास एक वर्ष झालं आहे त्यावेळेस मी सर्व्हिसिंग केली होती गाडी. जास्त रनिंग नसल्यामुळं एवढं सारखी सर्व्हिसिंगची गरज पडत नाही. पण आज करून घेऊ सगळंच, कारण बारीक असा आवाज येतो, खटखट वाजते गाडी ज्यावेळेस बारीक खड्ड्यामध्ये गेल्यानंतर, ते क्लिअर होऊन जाईल. आता गॅरेजला नेऊन लावून देतो, दिवसभरात काम होऊन जाईल क्लिअर. आपली गाडी परत मग 4-5 हजार किलोमीटरपर्यंत काही टेन्शन नाही मग वापरायला आपल्याला. चला तर मग जाऊया गॅरेजला.
गाडीची सर्व्हिसिंग पूर्ण झालेली आहे. आता काय करतो, एक राऊंड मारून पाहतो सर्व्हिसिंग कशी झाली, काय झाली. बराच वेळ लागला सर्व्हिसिंगला, जवळपास 5-6 तास लागले. सकाळी लावली होती, 4 वाजले आता. तर निघालो मी गाडी घेऊन. सर्व्हिसिंग झालेली पूर्ण. आता फक्त असेच राऊंड मारतो जातो. आता ब्रेक सगळं व्यवस्थित झालं आहे का नाही. ब्रेक पॅड बदललेले आहे, त्याच्यामुळे ब्रेक प्रॉपर असं लागतोय का बघतोय. लागतोय ब्रेक चांगला लागतोय. आणि किती खर्च झालाय, काय झालंय तुम्हाला सगळं मी आता दाखवतो. पहिलं आता हॉटेलवर जाऊया, त्यानंतर मग दाखवतो काय काय खर्च झाला आणि काय काय आपण गाडीचं बदललं. इथं तुम्हाला पूर्ण बिल टाकतो मी की आपण त्याच्यामध्ये काय काय बदललेलं आहे गाडीचं. तर आता सगळं सांगतो तुम्हाला हॉटेलवर गेलो. चला तर जाऊया आता हॉटेलवर पटकन. आपल्या गाडीची सर्व्हिसिंग जी आहे ती पूर्ण झालेली आहे. हे बघा, मशीन असं एकदम नवं कोरं मशीन आहे. गाडी आपली एक हाती असल्यामुळे आपण वापर पण गाडीचा एकदम चांगला करतो.
आता हे ऑइल फिल्टर बदललेलं आहे, ऑइल फिल्टर टाकलं आहे, ऑइल चेंज झालं आहे आणि बरंच असं अजून गाडीमध्ये काम झालेलं आहे. बऱ्याच वर्षानंतर आपण एवढा खर्च केला आहे गाडीला आज.
बस 10 ते 10,500 रुपये खर्च
आपला झाला गाडीला. बॅलेन्सिंग रॉड जो आहे त्याचे बुश गेले होते, ते बुश आपण टाकले नवीन. हे पहा, तुमच्या जर लक्षात येत असेल तर बॅलेन्सिंग बुश आहे, हे बदलले आपण पुढचे. आणि ब्रेक पॅड गेलेले होते, ब्रेक पॅड पण टाकले. आणि डिस्क जी आहे ती अशी अर्धीच का घासल्यासारखी दिसते, कारण गाडी धुतली मी सकाळी, ते माझ्या लक्षात आलं. ते विचारावं लागेल गॅरेजला, फिटरला विचारून पाहूया की ब्रेक पॅड आहे ते एवढेच चिटकात आहे काय, तिच्या लक्षात नाही येत. याच्या क्लिपा गेल्या जातात, हे यामध्ये लक्षात येत असेल तुमच्या पाहिल्यावर, या क्लिपा गेल्या होत्या त्या चेंज केल्या. आणि पाठीमागचे जे बुश आहे इथं हे जे बुश आहे ना हे चेंज केले. गाडी काय व्हायचं, ज्यावेळेस स्पीड ब्रेकरवर जायची त्यावेळेस असं थोडा झोला मारायची, ते बुश खराब झाले होते, ते बदलले. आणि छोटे छोटे काही बाकीच्या वस्तू होत्या त्याही बदलल्या. त्याच्यामुळं गाडी आता जी आहे आपली एकदम ओके झालेली आहे. कुलंट आहे आपण चेंज केलं, कुलंट लेवल आहे. AC आपण गॅस पण चेक करून पाहिला, गॅस आहे ओके. AC filter बदलला गाडीचा आणि आपली गाडी एकदम ओके झालेली आहे. आता काही पाहायचं काम नाही तिला, कारण जवळपास 10 ते 12 वर्षानंतर एवढा खर्च केला आहे आपण गाडीला. आत्तापर्यंत एवढा खर्च कधी केला नाही, कधी कामही निघलं नाही गाडीचं. ही जी गाडी आहे आपली महिंद्राची verito, एक नंबर गाडी आहे. ड्रायव्हिंग पण खूप स्मूथ आहे गाडीची आणि ॲव्हरेज पण चांगलं देते. जवळपास 20-22 ॲव्हरेज मला भेटतं गाडीचे. आज व्हील अलाइनमेंट करून आणायची, व्हील अलाइनमेंट केली म्हणजे मग सगळं काम क्लिअर झालं. इकडून पण हे ब्रेक पॅड या साईडने पण नाही व्यवस्थित घासत आहे. हँडब्रेकचा प्रॉब्लेम होता, हँडब्रेक पण ओके झाला आता. आणि हँडब्रेक जास्त वर यायचा, तुम्हाला हँडब्रेक दाखवता आता एकदम ओरिजिनल जे गाडीचं पहिला होता त्या पोझिशनमध्ये आलं. एवढाच वाढावा लागतो, जास्त वाढावं नाही लागत.
एवढा एकदम थोडासा वाढवला. पहिले सेटिंग उतरली होती, पूर्ण वर यायचा आणि ब्रेक प्रॉपर असा लागत नव्हता, तो व्यवस्थित लागायला लागला. आता फक्त करायचं व्हील अलाइनमेंट, व्हील बॅलेन्सिंग सगळंच करून घेऊ. काम झालं गाडीचं. मग व्हिडिओ पाहत जा मित्रांनो आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, सपोर्ट करत जा व्हिडिओला. आपले डेली आता व्हिडिओ येत जाते, डेली ब्लॉग करणार आहे मी आता. चला भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये.